एकतर महत्त्वाची गोष्ट, इतका हसवणारा पिक्चर मला खूप रडवून गेलाय, त्यामुळे <laughs> माझ्या आयुष्यभर तो लक्षात राहील. कारण फार कमी लोकांना माहिती आहे मी फार मोठ्या फिल्मची तुलना करतोय, मला जाणीव आहे त्याची, पण तरीही ती करावीशी वाटते. तेवढी कल्ट फिल्म आता जत्रा आहे. म्हणजे अंदाज अपना अपना पण चालला नव्हता, पण त्यानंतर ती कल्ट फिल्म झाली हिंदीसाठी.
हं.
जत्रा ही तेच होतं. तो त्यावेळेस इतका चालला नव्हता, पण जेव्हा कोंबडी पळाली गाणं किंवा तो सॅटेलाईटवर आला आणि तो लोकांपर्यंत पोहोचला, त्यानंतर आजही वीस वर्षानंतर लोक इतकं भरभरून जत्राबद्दल बोलतात. आणि रडवलं अशासाठी कारण माझं पहिलं प्रोडक्शन होतं, त्यामुळे क्रेडिट आणि डेबिट काही कळत नाही आपल्याला, फक्त क्रिएटिव्हिटी कळते. त्यावेळेसचं जे कर्ज होतं पुढची दहा वर्ष फेडत होतो मी, त्यामुळे ते एक डोक्यात राहिलं माझ्या आयुष्यात की जत्राने मला लोकांना खूप हसवलं असेल, पण मला खूप रडवलं होतं. पण ते सुरू असं झालं की एकदा अगबाई अरेच्चा माझी फिल्म झाल्यानंतर लोकांचा एक मोठा एक प्रभाव असा होता की माझं आणि भरतचं काही भांडण झालंय का, कारण मी भरतबरोबर सही रे सही केलं, त्याच्यानंतर माझं लोचा झाला रे नाटक आलं, ते संजय नार्वेकर बरोबर केलं.
हं.
पण दोन हजार चार साली आलेल्या अगबाईमध्ये हिरो संजय नार्वेकर होता. आता भरत त्या रोलसाठी मला करेक्ट दिसत नव्हता म्हणून संजय नार्वेकर तिथे होता. तर भरतनी मुद्दामून मागून नाही नाही मला त्या पिक्चरमध्ये असायलाच पाहिजे मी, म्हणून ते चमचममध्ये त्या गाण्यामध्ये. पण डोक्यात एकच राहिलं की माझी पहिली फिल्म आणि माझ्याबरोबर भरत काम करत नाही. मग एक असा विचार आला त्यावेळेस सिद्धू मला आठवतो माझ्या आठशे चारच्या घरामध्ये एक एक कादंबरी घेऊन आला होता. कुठलं नाव होतं ते कादंबरीचं?
मला वाटतं अण्णाभाऊ साठेंची
यांची अण्णाभाऊ साठेंची फकीरा फकीरा.
फकीरा.
तर ती कादंबरी घेऊन आला आणि तो म्हणाला की याचं सुरुवात वाचून खूप हे झालोय, मला इम्प्रेस झालोय. आणि मी वाचली ती कादंबरी, त्याची सुरुवात वाचली आणि एक गाव, या गावामधलं काय वातावरण असू शकतं असा एक विचार डोक्यात सुरू झाला. मग दोन गावं, मग आमचं कसं माहिती ना, आम्ही ना सगळे एकत्र बसतो <laughs> अशा काहीतरी मॅडनेस गोष्टी करण्यासाठी ना मग भरत, मी आणि अंकुश आम्ही तिघंजण एकत्र बसतो.
इम्प्रोव्हाइज कर.
त्यात सिद्धू तेव्हा आमच्याकडे शिकाऊ होता, म्हणजे अप्रेंटिस म्हणू शकतो ना तसा होता, कारण सुरुवातच होती. अगबाईमध्ये छोटासा रोल केला होता आणि मग आम्ही एक ती डेव्हलप केली कथा आणि ते कसं होऊ शकतं, मग ती दोन गावांची नावं, मग भरतचा डबल रोल, मग अट्टाहास एकच, विजूबाबाचा मग डबल रोल असायला पाहिजे
हो हो.
हो.
असा म्हणून ते इतका गुंतागुंतीचा तो स्क्रीन प्ले बांधायला सुरुवात केली. आणि मला एक आठवतं की भरत एक वाक्य त्या घरात मला बोलला होता की तो जो दुसरा रोल आहे ना माझ्याबरोबरचा, त्याला आपण सिद्धूला घेऊया.
कारण सिद्धू अगदीच छोट्याशा रोलमध्ये त्या अगबाई अरेच्चामध्ये होता, पण त्याच्या बरोबरीचा तो इतका महत्त्वाचा रोल होता. आणि मुद्दामून मग आम्ही नावं पण नाव पण त्याचं तसंच ठेवलं की मला नेहमी कधी कधी विचार येतो की सिद्धूचं नाव जर काहीतरी वेगळं झालं ठेवलं असतं तर सिद्धू इतका जनमानसात पोचला नसता.
हो. हं.
सिद्धू नावाने तो तो कलाकार म्हणून पोचला असता, पण लोक लहान मुलांच्या तोंडी पण ते आठवतं.
हो, हो.
सांगलीला जेव्हा आम्ही त्याचा प्रीमियरसाठी गेलो होतो तेव्हा लोक तो गेट तोडून ओरडत होते याच्या नावाने, सिद्धू सिद्धू असे.
हो.
ते इतकं जनमानसात पोचलं. क्रांती डिफॉल्ट माझ्या सगळ्या पहिल्या गोष्टींमध्ये आयुष्यात आहे. म्हणजे माझं पहिलं नाटक, तिचं पहिलं नाटक माझंच आहे, तिची पहिली सिरियल माझीच आहे, तर पहिला सिनेमा तो माझाच आहे,
हं.
पहिली एकांकिका.
जत्रा, पहिली एकांकिका. And last but not least Priya. प्रचंड घाबरलो होतो तो रोल विचारण्यासाठी पण, कारण त्यावेळची ती सगळी परिस्थिती इतकी वेगळी झाली होती आणि कितीतरी वर्षानंतर तिने बंदच केलं होतं काम. आणि मग असा रोल, बरं ते तो ड्रामा पण तसाच आहे ना की तो नवरा जातो आणि त्याच्यातून त्या तडफेने ती उभी राहते वगैरे.
हं.
पण एका क्षणात शिवाजी मंदिरच्या त्या पार्किंगच्या इथल्या एका एका ऑफिसमध्ये मी हिला भेटलो, एका क्षणात ती मला हो म्हणाली, म्हणजे पिक्चरसाठी.
हो. <laughs>
आणि मग जत्रानं हे कुणी एका माणसाचं, तू कॅप्टन ऑफ the ship म्हणतेस, पण एक खरी गोष्ट होती तेव्हा माझे हे ऐकायचे.
हां, what do you mean?
अरे आता आता केला ना आता ऐकणार नाही.
<laughs> म्हणजे? अजूनही ऐकतो.
ते इतकं खूप फुलवायचो आम्ही, पण मग काय पाहिजे ना तेवढं ते करेक्ट ऐकायचं.
हं.
म्हणजे सहा जण वेडे होते हे. हा हे दोघं जण, संजय खापरे, गणेश रेवडेकर, तो रमेश वाणी आणि कुशल बद्रिके,
रमेश वाणी, कुशल बद्रिके.
कुशल बद्रिके.
ही सहा जण वेडी माणसं होती. आणि त्याच्यानंतर वेडेपणा तो गावात गेल्यानंतर आणखीन वेडेपणा करणारी माणसं तर आहेतच.
हो.
पण jatra was, jatra is a very memorable thing for me आणि आयुष्यभर मी ती जपून ठेवीन. कितीतरी लोक आजही विचारतात जत्रा टू का नाही येत. मी त्यांना नेहमी सांगतो की मला खूप मनापासून करावंसं वाटतं, पण इतका बेंचमार्क त्या जत्राने वाढवून ठेवलाय ना, त्याच्या जवळपास जर गेलो नाही ना तर मग चांगला ब्रँड खराब होईल.
हं.
आज मी जेव्हा गावागावात जातो ना, तुमच्या जत्रा बघितला आम्ही, हे इतकं आत्मीयतेने तिकडची ती मुलं, तरुण किंवा वयस्कर मंडळी भेटतात, ती बोलतात, त्यात तो एक वेगळा एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी.
प्रियाताई, जसं सर म्हणाले तसं की तुम्ही काम करत नव्हतात, थांबवलं होतं आणि त्यातली भूमिका जी आहे ती त्या शेड्स आहे, तिला तशा पद्धतीची जवळ जाणारी शेड आहे. पण तो निर्णय घेणं, त्यावेळेला. अ, त्यात एक वाक्य आहे, मी पिक्चर बघताना ते आहे की मी जरी विधवा असले तरी हे कुंकू मी ठेवणार आहे, कारण त्या नवऱ्यासाठी ती बाई ते करत असते त्या त्या धाडसाने, आणि ते खूप इमोशनल तशा पद्धतीचं ते कॅरेक्टर आहे.
हं.
ॲट the same time ती जितकी धाडसी आहे, आणि असं कॅरेक्टर जेव्हा तुम्हाला सर विचारतायत, ते म्हणतायत मला भीती वाटत होती, तुमची काय रिॲक्शन होती आणि तो पुन्हा कमबॅक करताना अ, ते धाडस तुम्ही कसं केलं?
कमबॅक करणं मला आवश्यक होतं. अ, पुन्हा मी तशा भूमिका नाही करू शकत होते, की बाबा हिरोच्या बरोबर डान्स गाणं करणं हे शक्यच नव्हतं.
हं.
पण त्या एजला अनुसरून मला जी भूमिका मला केदारने ऑफर केली, तेव्हा माझ्या डोक्यामध्ये हा पहिला विचार आलाच नाही, की आत्ता लक्ष्मीकांत गेलेत आणि त्याने मला असा पद्धतीचा रोल विचारलाय, हे माझ्या डोक्यातच नव्हतं.
हं. हं.
अरे वा, वेगळं काहीतरी. त्याने मला एकच सांगितलं, हे बघ तुला इथे नाच बीच काही नाहीये बरं का, तू इथे एक सरपंच बाई म्हणून आणि खूप तडफदार भूमिका आहे.
हं.
त्याच्यावरच मी त्याला हो म्हटलं. माझ्या डोक्यामध्ये हा विचारच आला नाही की अरे अशा पद्धतीची भूमिका आहे, आपण ही करावी का नाही करावी. आणि कसं आहे ना प्रणाली, की शेवटी पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ हे टोटली वेगळं असतं आणि त्यावेळेला मला कामाची गरज होती, त्यामुळे मी अगदी आनंदाने ती भूमिका स्वीकारली.
वेगळं. हं.
मला भरतबरोबर काम करायचं होतं, क्रांती मला माहिती होती, सिद्धू माहिती होता आणि एवढी छान टीम आहे. आणि केदार बरोबर, केदार आणि मी आम्ही दोघं जण बालपणीचे मित्र आहोत. अगदी म्हणजे आंबेकर कॉलनीमध्ये असताना आम्ही दोघं एकमेकांना लहानपणापासून ओळखतो. त्यामुळे मला ती आणि केदारने ज्या पद्धतीनं अगबाई अरेच्चा केलं होतं, इतकी सारी नाटकं केली होती आणि अशा नवीन मुलांबरोबर काम करणं, हे नवीन मुलांबरोबर म्हणण्यापेक्षा की माझ्या बरोबरीच्या मुलांबरोबर काम करणं हे माझ्यासाठी खूप त्यावेळेला खूप गरजेचं होतं. आणि ते मी ती भूमिका त्यामुळे मी स्वीकारली. त्यामुळे त्या हा विचारच नव्हता डोक्यामध्ये की अरे आत्ता लक्ष्मीकांत गेले आणि अशा पद्धतीची कोइन्सिडेन्सली मला ही भूमिका मिळते, पण असं काही माझ्या डोक्यामध्ये नव्हतं. पण मी जाम एन्जॉय केली भूमिका. मला हा ग्रुप खूप आवडला. मी आम्ही खूप मजा केली. आणि आता हळूहळू सगळेजण सांगतीलच की कशा पद्धतीने आम्ही शूट केलं, कशा पद्धतीने आम्ही, एवढं ऊन असायचं, वाईचं ऊन, ऊन पण असायचं, पाऊस पण असायचा, म्हणजे अक्षरशः आमचे पाठीमागे हात बीत असे करपले होते.
हो. एक दीड वर्ष टँग टॅन राहिला होता.
हो, गेला गेला नव्हता, टॅन झालो होतो आम्ही कम्प्लीट. पण त्याच्यामध्ये पण आम्ही खूप मजा केली.
आणि एक अ, फक्त ॲड ऑन करतो हिच्यासाठी. भरत अ, सहीमुळे सुपरस्टार झाला होता. मला वाटतं पछाडलेला आला होता सिनेमा,
पछाडलेला आधी आला होता.
आला होता. हो.
आला होता. आमच्याकडे असं बघितलं तर भरत आत्ता अ, म्हणजे मोठा स्टार म्हणून आम्हाला दिसत होता.
हं.
पण प्रियाच्या येण्याने तो अख्खा जो परिसर होता तो प्रियाला इतका ओळखणारा होता ना, ती म्हणते की माझ्या समवयस्कर लोकांबरोबर काम केलं, पण आमच्यासाठी प्रिया वॉज अ सुपरस्टार
हम्म. हम्म.
हो.
त्यावेळेस.
हो.
मी जेव्हा पहिल्यांदा, मला चांगला आठवतो तो जो पहिला शॉट होता की त्या दगडाच्या मागून हे सगळे चालत येतात, ही आणि अं, क्रांती
हो, हो.
स्लो मो मध्ये.
आहे आणि महेश कोकाटे आहे
रांग ढांग
हो.
आणि ते म्युझिक आहे ढांग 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 आणि ती चालत येते.
ढांग ढांग अशी म्युझिक.
हो, हो, हो.
तो जो ऑरा होता ना प्रियाचा, म्हणजे त्या रोलसाठी वर्थ तीच होती.
खरंच.
हम्म.
आणि अं, आमच्यासाठी खरंच ती सुपरस्टार होती.
या.
Because
आ.
नाही नाही, खरंच आहे, खरं आहे,
नाही तसं नाही म्हणत आहे.
<laughs>
अगदी अगदी अगदी.
नाही, खरंच आहे.